मोहोळ तहसील कार्यालयाचं विभाजन होत अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती झाल्यानं राजन पाटील यांच्या सर्व विरोधकांनी एकत्र येत मोहोळ या ठिकाणी आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीची घोषणाही करण्यात आली. त्या अनुषंगानं आज अनगर या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय होण्यासाठी पाटील समर्थक एकत्र येत पाठिंबा दर्शवण्यात येत असतानाच शिंदे गटाच्या एका महिला पदाधिकारी यांनी राजन पाटील समर्थकांच्या बैठकीत अनगर या ठिकाणी होत असलेल्या अप्पर तहसील कार्यालयाबाबत विरोध दर्शवण्यात आल्यानं काही काळ गोंधळ निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. तर दोन दिवसापूर्वी झालेल्या राजन पाटील यांच्या विरोधकांनी माजी आमदार राजन पाटील व आमदार यशवंत माने यांच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन केलं गेलं. त्याच पार्श्वभूमीवर आज राजन पाटील यांच्या समर्थकांनी उमेश पाटील यांच्या प्रतिमेवरही जोडो मारो आंदोलन करण्यात आलंय.
मोहन, मी सतरा गावातून पाठिंबा देण्यासाठी मी उमेश कदम, उमेश पाटलाला मी पाठिंबा द्यायला आले. अनगर गाव जवळ आहे का पेनूर जवळ आहे? अरे तुम्ही विकास केला, आम्ही आमदाराला गेल्या पाच वर्षात कोणाच निधी नाही.
अरे तो उमेश पाटील भाड्याच्या घरात राहायला येतो आणि भाड्याच्या घरात माणसाला तो.
बैठकीचं गोंधळामध्ये आणि लोकांमध्ये झालेलं आहे. सभागृह घेऊन लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटातील कार्यकर्ते आहेत ते उमेश पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी.